नाशिक तालुक्यातील दारणा पट्ट्यातील नानेगाव येथे शनिवारी पहाटे बिबट्या पिंजऱ्यात बंद झाल्याने परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला असला तरी अद्यापही दोन बिबटे या परिसरात मुक्त संचार करत असल्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. दारणाकाठी नानेगाव, शेवगे दारणा, संसारी लहवीत, लोहशिंगवे, वंजारवाडी, राहुरी, दोनवाडे, पळसे, बेलत गव्हाण या पट्ट्यामध्ये सातत्याने बिबट्याचं वास्तव्य असून जसजसे पाण्याचे प्रमाण कमी होते तसे तसे बिबटे नागरी वस्तीकडे भटकू लागत आहेत. गेल्या पंधरा दिवसापासून नाणेगाव येथील शिंदे, रोकडे, अडके यांच्या मळे परिसरात बिबट्याचे वास्तव्य दिसून येत होते. मनोहर शिंदे यांच्या पाळीव कुत्र्यावर गेल्या पंधरा दिवसापूर्वी हल्ला करून त्यास ठार मारण्यात आलेलं होतं. ग्रामस्थांनी केलेल्या तक्रारीनुसार वनविभागाने मनोहर बबन शिंदे यांच्या गट नंबर चारशे चौतीसमध्ये बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावला होता. शनिवारी दिनांक पहाटे आठ रोजी सहा वाजण्याच्या सुमारास बिबट्या या पिंजऱ्यात जेरबंद झाल्याने शिंदे यांनी वनविभागाला याबाबतची माहिती दिली. त्यानुसार वनविभागाचे अधिकारी विजयसिंह पाटील, अशोक खांजोडे यांच्या टीमने घटनास्थळी येऊन बिबट्याला रेस्क्यू केले आणि पिंजऱ्यासह नाशिक रोपवाटिकेत हलवण्यात आले. बिबट्या जरी जेरबंद असला तरी या परिसरातील आणखीन दोन बिबटे मुक्तपणे संचार करणारे आहेत आणि त्यांना देखील जेरबंद करण्यासाठी वनविभागाने खात्री करून त्या बिबट्यांना देखील जेरबंद करण्याची मागणी नाणेगावचे सरपंच ज्ञानेश्वर शिंदे, मन मनोहर शिंदे, शंकर रोकडे, विष्णू आडके, राजाराम शिंदे आदींनी केलेली आहे. N C N न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.